लॉयन्स महोत्सवामध्ये प्रथमेश जवकार नांदुरा भूषण पुरस्काराने सन्मानित. नांदुरा लायन्स क्लब ज्ञानगंगाच्या वतीने लायन्स महोत्सवाचे नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस ते चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमामध्ये तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस वार सोमवारला ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये तिरंदाजी या खेळ प्रकारात सुवर्णपदक तसेच शांघाय आशियन गेम्समध्ये सुवर्णपदक मिळवलेले प्रथमेश समाधान जवकार यांना नांदुरा भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लॉ डॉक्टर सागर अग्रवाल हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चैनसुखजी संचेती हे उपस्थित होते. व्यासपीठावर त्यांच्यासोबतच नांदुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री विलास पाटील तसेच महोत्सवाचे संस्थापक अध्यक्ष लॉ गजानन तांदळे व नांदुरा लायन्स क्लब ज्ञानगंगाचे सचिव लॉ नितीन सातव, कोषाध्यक्ष लॉ कोमल सुपे तसेच प्रकल्प प्रमुख लॉ डॉक्टर सतीश हरगुनानी, लॉ इंद्रपाल सिंग बग्गा, लॉ शैलेश खाकरे, लॉ अनंता वडदे, लॉ मनोहर मिहानी, लॉ रोशन पांडव हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन तथा संतश्रेष्ठ श्री गजानन महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर श्रीमती मायाताई ठाकरे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मान्यवरांच्या स्वागताकरता ऑलिम्पिक खेळ प्रकारावर आधारित दृश्य गीत सादर केले. तसेच नांदुरा पोलीस स्टेशनचे धंद्रे साहेब व सोनाली मॅडम यांनी स्वागत गीत सादर केले. चिरंजीव प्रथमेश जवकार यांनी ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये तिरंदाजी या खेळ प्रकारात नेत्रदीपक यश मिळवत सुवर्णपदक मिळवलेले आहे. नांदुरा शहराजवळील अलमपूर या गावचा चिरंजीव प्रथमेश जवकार याने ऑलिम्पिक अलमपूर या गावचा प्रथमेश रहिवासी असून एका खेड्यागावातून प्रवास करत प्रथमेशने जागतिक पातळीवर आपले नाव तसेच देशाचे नाव उज्ज्वल केले असून अतिशय मेहनतीने, जिद्दीने, चिकाटीने त्याने हे यश प्राप्त केलेले आहे. त्याच्या या महान कारकिर्दीला सलाम करण्यासाठी नांदुरा शहरातील लायन्स क्लब ज्ञानगंगा या सेवाभावी संस्थेच्या वतीने प्रथमेशचा नेत्रदीपक अशा कार्यक्रमामध्ये नांदुरा भूषण पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सत्काराला उत्तर देताना प्रथमेशने आपल्या भावना देखील व्यक्त केल्या. माझ्या मातृभूमीतून मिळालेला हा पुरस्कार माझ्यासाठी अनमोल आहे. त्याला मी मी आयुष्यभर विसरणार नाही, अशी ग्वाही या प्रसंगी प्रथमेशने दिली. प्रथमेशचा सत्कार करताना आमदार चैनसुख संचेती यांनी अतिशय सुंदर असे मनोगत व्यक्त करताना प्रथमेशला अतिशय मोलाचा सल्ला देखील दिला. आपल्या जीवनामध्ये सर्वोपरी आपला देश असावा, तसेच आपले माता पित्यांचे ऋण आपण कधीही विसरू नये. जीवनामध्ये आणखी प्रगती करायची असल्यास जिद्द, मेहनत, चिकाटी हे गुण अंगी बाळगणे अत्यंत आवश्यक आहेत, असे आमदार चैनसुखजी संचेती यांनी सांगितले. या प्रसंगी प्रथमेशला फेटा बांधून प्रमाणपत्र भेटवस्तू, शाल श्रीफळ व पुष्पहार घालून त्यांचा उचित असा सत्कार लायन्स क्लब ज्ञानगंगाच्या वतीने करण्यात आला. या प्रसंगी संपूर्ण तालुक्यातील पत्रकार बांधवांचा देखील सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे बहारदार संचालन लॉ प्रकाश वानखेडे व लॉ डॉक्टर प्रशांत बोरसे यांनी केले व आभार प्रदर्शन लॉ डॉक्टर हेमलता भावसार यांनी. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरता सर्व सदस्य लायन्स क्लब ज्ञानगंगा यांच्या विशेष परिश्रम घेतले. Prime Media twenty four news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.